एके दिवशी एका मुलीने तिच्या वडिलांना विचारले, "बाबा, तुम्ही माझ्यामुळे कधी रडलात का?" या प्रश्नाला उत्तर देताना वडील म्हणाले, "होय, एकदा असेच काहीसे घडले होते, तेव्हा तुझ्यामुळे मी रडलो होतो." हे ऐकून मुलीला उत्सुकता निर्माण झाली की वडिलांना रडायला लावणारी अशी कोणती गोष्ट झाली होती. तिने ती गोष्ट ऐकण्यासाठी हट्ट केला. वडिलांनी किस्सा सांगायला सुरुवात केली. "त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा तू 8 महिन्यांची होतीस. एके दिवशी मी तुझ्यासमोर तीन गोष्टी ठेवल्या, एक पेन, एक नाणे आणि खेळणी. मला जाणून घ्यायचे होते की तू यापैकी कोणती वस्तू निवडशील. त्यापैकी पेन हे बुद्धिमत्तेचे प्रतीक होते, नाणे संपत्तीचे होते आणि खेळणी हे मनोरंजनाचे प्रतीक होते. मी हे सर्व फक्त कुतूहलाने करत होतो. माझी मुलगी भविष्यात कशाला महत्त्व देईल हे जाणून घेणे माझ्यासाठी खूप मनोरंजक होते. मी तुझ्या समोर बसून तुझ्या पुढच्या हालचालीची आतुरतेने वाट पाहत होतो. मी पाहिले की तू थोडा वेळ त्या गोष्टींकडे बघितले, नंतर गुडघ्यावर रांगत पुढे सरकलीस. तुला पुढे जाताना पाहून माझ्या हृदयाचे ठोके थांबल्यासारखे वाटले. पण पुढच्याच क्षणी तू हाताने त्या सर्व गोष्टी बाजूला सारून पुढे आलीस आणि माझ्या कुशीत आलीस. हाच तो क्षण होता जेव्हा माझे मन आनंदाने भरून आले होते." ही गोष्ट ऐकून मुलीच्याही डोळ्यात पाणी आले. अशा छान कथांसाठी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.